शेतामध्ये काय पेरणी चालू आहे?
मक्की.
मक्की.
हा, मक्की लावायचं चालू आहे.
अ, का आता क- बियाणाचा काय भाव वगैरे काय वाढला आहे का?
वाढलंय ना,
हं.
खूपच वाढलंय भाव बी पुरवडत नाही. पुढल्या वर्षात बी मक्का लावलाय, काय पुरवला नाहीच नाही आमले.
आता पावसाळ्यात ते अ, मका लावला होता.
हा, पावसाळ्यात बी मक्का लावला, आता बी मक्का लावायची सुरू झाली.
मग जास्त पाव आपल्याकडे जास्त पाऊस पडला त्या
हा, आपल्याकडे जास्त पाऊस पडला काय परवडत नाही.
काय उत्पन्न उत्पन्न का आलं का नाही आलं?
भाव बी काहीच होता नाही यंदा. नाही आला ना.
लागलेला खर्च
हा,
लागलेला खर्च निघाला?
नाही, लागलेला खर्च बी निघला नाही ना.
नाही निघाला.
नाही.
अ, फक्त आपल्याला त्या शेतीमध्ये तर मेहनतच करावी लागली.
हा ना, मेहनतच करावा लागलं.
अ, शासनाकडनं काहीच भरपाई वगैरे काहीच नाही मिळालं.
नाही, काहीच नाही मिळालं.
अ, मग आता मकाला भाव मिळाला आणि परत मका लावताय.
हा, परत मक्का लावताय ना.
अ, काय ब का परत मका लावताय, दुसरं पीक का लावलं नाही मग?
का नाही, मग काही परत नाही ना, पडत नाही.
परवडत नाही.
हां, सगळं बियाणं महंगा होई गया ना.
हं, हं.
हं.
मजुरी मजूर मिळत आहे का पेरणीसाठी?
नाही, मजूर बी मिळता नाही ना, महागाई झाली ना आता.
महागाई झा.